तर भावांना मी अमरावती एक्झॅक्टला थांबलेलो आहे टायर चेक करायला नाही का. तर टायरमध्ये दगड थोडा आवाज काढत आहे नाही का. तर मग आता टाइमपास नाही करायचा ज्यादा, लवकर टापोटाप म्हणली आपल्याला, त्याच्यामुळं. तर सोमामा पण उठून बसलेले आता, त्याच्यामुळं काय अडचण नाही. तर लगेच टापोटाप निघू. तर फायनली भावांना आम्ही आलोय मार्केटला. तर इथं सगळ्या नाही का वाटाण्याच्या गाड्या लागलेल्या आहे खाली व्हायला. आम्हाला जागाच नाही. ते म्हणला पाच दहा मिनिटं उभी राहून द्या म्हणे, मग तुमची गाडी घेतो आतमध्ये. पण आम्ही गाडी लावली खाली करायला. तर लय मागं पुढं करावं लागली का, तर गाडी लावायला जागा नव्हती. आणि आता हे बघा अजून दोन तीन गाड्या आल्या, सगळे वाटाणे ओले. हे वाटाणा रतलाम. तर हिच्यात पण मिरची दिसती भावांना समोरच्या गाडीमध्ये. वाटाणा नाही, मिरची तिच्यात. युपी युपीची गाडी पण मिरची नाही, मिरच्या भरून आलाय तो कोण काय ना. ते चला नाश्ता बिष्टा करून मग काय. तर भावांनो आम्ही बरोबर साडेआठला वर चढलेलो आहे बाय, साडेआठ. तर ज्यादा काही टाइम नाही झाला आपल्याला, आम्ही रेग्युलर टाइम मध्ये हिशोबाने बरोबर वरती आलेलो आहे. आणि आता चहा घ्यायला थांबलो. आता वरती काय आपण थांबत नाही चार चार वेळेस. आणि इथे एकदा चहा घेतला म्हणजे डायरेक्ट आपण कॉलेज देवगड फाट्यावर चहा घेतला दुसरं पुढं थांबत नाही. आणि देवगड घाटावर चहा घेतला म्हणजे डायरेक्ट मार्केटला. ज्यादा टाइमपास करायचा विषय येत नाही. आणि जरी टाइमपास नाही केला तरी आपली गाडी अकरा तासात जातीच. बारा घंटा टाइम आहे की अकरा तासात गाडी पोहोचती. ती काय घाई करून उपयोग नसतो आहे का नाही. त्याच्यामुळे वरती आपलं जेवढं कवर होईल तेवढं वर चालायचं, बाकीचं नाही का खाली दमाने जरी चाललं तरी काय अडचण नाही. का तर फक्त वरती मंडी कवर करायची, खाली सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी असं चालायचं, वर ऐंशी नव्वद बस, त्याच्यावरती नाही चालायचं वर. तर आपण तुम्ही बघू शकता आत्ता सुद्धा ऐंशी ना लॉक केलेली आहे. इकडं बटन आहे लॉक, बारीक हिरवा लाईट आहे का, हे लॉक केलेलं आहे. तर आता पूर्ण ऐंशी वर लॉक आहे. किती चढ येऊ उतार येऊ ऐंशी ना चालणार. बटन जर टाकलं तर टेन्शन नाही राहत. ऐंशी ना टापोटाप चलत गाडी. आणि जर आपण ऍक्सिलेटर दाबून धरलं तर चढायला मार खाणार हे तर थोडं चलत नॉर्मल नाही पण नाही उन्नीस वीस. आणि बटन टाकलं म्हणजे कसं सारखी चलत, म्हणजे उतार येऊ चढ येऊ तिच्या हिशोबाने ते चालणार बरोबर बरोबर. आणि आता बाकी काही नाही, पण आपल्या सोमामाची आता ड्युटी नाही का मागल्या कोपऱ्यात आहे. सोमामा आज आराम करणार. आता मागल्या चक्करला मी आराम केला, आता या चक्करला त्यांचा आराम आहे. आणि खालच्या रोडला गेलं म्हणजे दोघं पण जागेवर लागायचं नाही का, म्हणजे आपला जो सोमामा लेफ्ट साईडला बसतो लेफ्ट साईडला सुद्धा माणसाची झोप झाली पाहिजे. आणि आपली तर काही टेन्शन नाही आहे, त्यांची झोप झाली का टेन्शन नाही राहत. का तर ज्यावेळेस आपण खालच्या रोडला गाडी ओव्हरटेक केली तर ओव्हरटेक करायला.
आणि आपल्याला सांगायला फक्त समोरचा पाहिजे ना, आपण काय होतो आमची धंदे जर ओव्हरटेक करायला गाडी टाकली ना तर आपला लेफ्टचा माणूस आपल्याला सांगतो फक्त गाडी आहे ओव्हरटेक टाकू नको. त्या हिशोबाने जर गाडी चालवली तर माझ्या आहे, काही रिस्क घेण्यात पण मजा नाही जादा. का तर मंडी म्हणलं तर काही आपण रिस्क घेणार, तिथं जाणार, तेवढंच भाडं देणार, तेवढंच इनाम देणार. त्यापेक्षा आपलं ऐंशीलाच चालायचं आणि जेवढा इनाम देईल तेवढाच घ्यायचं, ज्यादाची अपेक्षा नको आपल्याला, आहे का नाही. तर भावांनो आलो आम्ही समृद्धीच्या टोलच्या जवळ. तर इथं पण कोणीतरी उभा दिसतंय, त्याच्यामुळे आपला मोबाईल जरा खाली धरू. काय होतं पोलीस बिलीस आर टी ओची इथं सुद्धा. तर काय हे ओव्हरलोड नाही पण ते परत थांबवणार, त्यांचा टाइमपास चालणार. तर भावांनो आपण आलोय आता वर्धा. तर या साईडला वर्धाचं नाही का आउटगेट आहे, म्हणजे खाली उतरायला. तर समोरच आहे नाही का. तर हे बाय इथं इथं समोर खाली उतरायसाठी आहे आणि तिकडल्या समोरच्या साईडला जे आहे का इकडं ते वर चढायसाठी नाही का. आणि हे आपलं तर काय तुम्हाला माहिती आहे, direct Jalna, on the way Jalna. आणि आपल्याला याच्या आपल्या हिशोबाने कोणताच गाव आपल्यासाठी एकदम योग्य नाहीये. तर आपल्याला जालन्याला उतरायचं आहे. जालना म्हणजे जालन्याच्या पुढलं गाव दाखवणार कोणतं, तर संभाजीनगर. संभाजीनगर दाखवणार. म्हणजे त्याचा अंदाज काढायचा आपल्याला किती राहिलाय काय. आणि समजा इथं आलो ना, समजा इथून पुढं कारंजा दीडशे राहिला असं समजायचं नाही का. ज्यादा लय अंदाज नाही, तेवढाच अंदाज काढायचा. आता जादा नाही का आपण कसा अंदाज काढणार तासावर. आपण ऐंशी चाललं तर मग एका तासाला ऐंशी किलोमीटर धरायचं किंवा सत्तरच धरायचं, जादा पण नाही धरायचं. कारण चढ उतार याच्यात गाडी मार खातीच. तर समोर सुद्धा आपल्या गाड्या चालू आहे. तर भाई आता नेमकं समोरून एक जण आला आणि इकडून ओव्हरटेकला आहे आपण. तर व्हेरी नाईस राजस्थान गड्डी. राजस्थानच्या गाड्या पण लय भारी दिसत्या नाही का, एकदम योग्य. तर भावांनो मेन मुद्दा राहिलाच होता. तर मेन मुद्दा असा आहे, तर मधी मध्ये तर साधारण दीड ते दोन महिना मी काय ब्लॉग वगैरे सोडला नव्हता. त्याचं कारण असं आहे की नाही का माझं लग्न होतं येत्या अकरा तारखेला, म्हणजे मागल्या नाही का जी अकरा तारीख होती का, अकरा बारा दोन हजार चोवीस त्या तारखेला माझं लग्न होतं. आणि त्याच्यामुळं मी साधारण एक तारीख एक तारखेच्या किंवा पाच तारखेपर्यंत घरी होतो. आता समजा हा एक तारखेला मी गाडीवर आलो, त्याच्या म्हणजे बरं दहाव्या महिन्यापासून मी घरीच होतो नाही का. समजा थोडक्यात अकराव्या महिन्यात पंधरा तारीख किंवा दहा तारीख तेव्हापासून मी घरी होतो. आणि मागल्या आता ह्या महिन्यातल्या एक तारखेला मी गाडीवर आलेलो आहे. त्याच्यामुळं मला काय ब्लॉग बनवता म्हणजे बनवायलाच जमला नाही, का तर घरी होतो, घरी दाखवायसारखं काय राहणार आहे. त्याच्यामुळं नाही का गाडीवर आल्याच्या नंतर मी तुम्हाला गाडीवर आपलं रेग्युलर रुटीन काय आहे ते दाखवतोय.
आणि जरी मी मध्ये ब्लॉग सोडले असते तर आपले एकदम रेग्युलर ब्लॉग राहिले असते. आणि इथून पुढे आता तर शंभर टक्के राहणार. फक्त तुम्ही सपोर्ट करा, बाकी काहीच अडचण नाही. सपोर्ट जर केला ना तर आपण नवीन नवीन ब्लॉग वगैरे बनत राहू. तर कसं आपल्याकडे पहिला मोबाईल सुद्धा चांगला नव्हता, आपला अँड्रॉइड मोबाईल होता. आपण आता आयफोन घेतलेला आहे सिक्स्टीन, त्याच्यामुळे आपल्या ब्लॉगला काय अडचण नाही. का तर पहिला म्हणजे दुसऱ्याचा फोन राहायचा, आपण त्याच्यात काढायचो, तो मग आपल्याला मोबाईल द्यायला थोडंसं नाटक करायचं नाही का. आता आपला वैयक्तिक फोन आहे, आता टेन्शन सुद्धा नाही आपल्याला कोणाचं काही नाही. फक्त ओनली वन व्हिडिओ काढायसाठी आपण मोबाईल घेतलेला आहे, दुसरं काहीच कारण नाही त्याला. फक्त तुम्ही सपोर्ट चांगला करा, एकदम भारी सपोर्ट करा नाही का. आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर तुमच्या भावाचे सुद्धा व्हिडिओ चालले पाहिजे. आणि जर व्हिडिओ नाही का आपल्या जवळच्या जोडीदाराला किंवा फ्रेंड आहे किंवा जर चांगला जवळचा असला त्याला शेअर करायचा, म्हणजे तुमच्या हिशोबाने करा, मला काही अडचण नाही. आणि तर भावांना मी अमरावती एक्झॅक्टला थांबलेलो आहे टायर चेक करायला नाही का. तर टायर मध्ये दगड थोडा आवाज काढीत आहे नाही का. तर भावाने फर्स्ट टाइम मी साईडला रस्सी मारली नाही का, रस्सी. तर हे आम्ही नाही का फर्स्ट टाइम मारलं तर मी मारित नव्हतो का तर साईडनं गोण्या निघायला लागल्या म्हणून. तर आता नाही का टायर बिअर चेक केले. तर हे भाई आपलं अमरावती एक्झॅक्टचा रोड आहे सगळा, तर समृद्धी एक्सप्रेस. तर मग आता टाइमपास नाही करायचा आता, लवकर टापोटाप म्हणली आपल्याला, त्याच्यामुळं तर सोमामा पण उठून बसलेले आता, त्याच्यामुळं काय अडचण नाही. तर लगेच टापोटाप निघू, हे का नाही. तर एक आपल्याला जोडीदार भेटला होता नाही का, सबस्क्रायबर म्हणायचं थोडक्यातच. तर पिकअप आहे त्याची. हे बाय दादा, झोले बिले काय मारू नको, चालेल ना, मंडी होईन तुझी, फक्त नाटक काय करू नको बुवा. हे बाय एम एच सत्तावीस. तर हा पण पुण्या मार्केटला आहे आणि आपली पण पुण्या मार्केटला, तुम्हाला तर माहितीच आहे. तर ह्यो मागून दोन तीन वेळा हरणा दिला, अप्पर डिप्पर देऊ राहिला. तर म्हणजे मला एक नाही का इशारा करत होता का नाही का कुठला माल आहे तुझा काय विचारत होता. पण आता त्याने नाही का ओव्हरटेकला टाकली, मला विचारू राहिला तो माल कुठला आहे काय. तर त्याला म्हणलेलो आहे मा माल नाही का पुणा मार्केटचा आहे, चालू चालू मध्ये त्यांनी पण समजून घेतलं त्याचा पण पुणा मार्केटला आहे. तर तुम्ही बघू शकत आहे नाही का, म्हणजे कसा रिपीट करून राहिला तो गाडी नाही का, एकदम फुल रिपीट आहे. आता लेट लेट झालेली दिसते त्याची गाडी. तर आपली कशी थोडं प्रमाणात सुटेल आहे, एक तर त्याची लवकर सुटली असेल किंवा लेट सुटली असेल, त्याच्यामुळे फुल रिपीट करून राहिला तो पण. पण त्याच्या गाडीत अख्ख्या पन्न्या भरलेल्या आहे. तसं नाही का आपल्या गाडीत नाही का सगळ्या गोणे आहे, पन्नास चाळीस पन्नास किलो वाले, तर त्याच्या गाडीमध्ये तीस चाळीस किलोचे पन्न्या भरलेले आहे.
त्या पन्न्या तर काय पुरत नसेल, पण आता काय त्यांच्यासाठी त्या पन्न्याचे आपल्यासाठी जशा गोण्या आहे तसं पन्न्या मारतात, तसं काय नियम असत ते असन. तर आपण नाही का आपल्याकडे ऐंशीचं लिमिट, आपण एकशे वीस ना चालू राहिलो ह्याच्या पट्ट्यामध्ये. का तर त्यांनी ओव्हरटेकला टाकली, त्याच्यामुळे मी अलीकडल्या पट्ट्यात घेतली होती. आता तो लय वेळचा रिपीट चालू राहिला माय माग माग, म्हणलं त्याला साईड द्या, आहे का नाही. तर आपण आता नेर चौकाच्या जवळ जवळ आलेलो आहे. नॉन स्टॉप चालू राहिलो आपण, थांबलेलो नाही अजून. आता टाइम झालेला आहे साडे दहा. नेर चौकाच्या म्हणजे फार पुढं आलेलो आहे, आपला कारण आपल्याला नजदीक राहिलेला आहे. साडे दहा वाजता आपण इथं आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला गाडी रिपीट करावं करावंच लागेल, म्हणजे नाही का थांबवतं नाही लागणार, रिपीट करावं लागेल. तर चला तर मित्रांनो, मग आपण नाही का टाइमपास न करता आपण गाडी चालवणार आहे आज. तर फायनली भावांनो आपण नाही का जालना एक्झॅक्ट सोडलेलं आहे. तर जालना एक्झॅक्ट सोडून आपण पाच सहा किलोमीटर पुढे आलेलो आहे आपलं खालच्या रोडला. तर नाही का आता किती वाजले तुम्हाला सांगतो, एक वाजून वीस मिनिटं झालेली आपल्याला खाली एक्झॅक्ट सोडून पुढं आलो, म्हणजे एक्झॅक्ट पास करून लय तर लय दहा किलोमीटर पुढं धरून चला नाही का, पाच ते दहा किलोमीटर. तर का पार्टीचा अर्जंट आहे आपल्याला, त्याच्यामुळं खालच्या रोडला सुद्धा रिपीट आहे ऐंशी. तर मध्ये काही शूट वगैरे घेतली नाही का, तर ज्यादा टाइम शूट वगैरे नाही घेतला, पुढं दाखवासारखं पण काही नाही, त्याच्यामुळं जरा व्हिडिओच्या नादी नाही लागलो वरती. म्हणलं टापोटाप खाली उतरून घ्या आपलं. काय होतं खाली नाही का ह्याच रोडला बसवाल्याची लई तकलीफ राहते. आणि आता नाही, आता समजा इथून संभाजीनगर पर्यंत तर नाही, तर संभाजीनगर पासून तर नगर किंवा पुण्यापर्यंत अख्खे बसवले राहते. तुम्हाला ह्या व्हिडिओ तर कळणच की बसवले कसे निघते काय निघायचं सगळं. तर तुम्ही कंटिन्यू तर बघाच ब्लॉग हा. तर फायनली भावांनो आपण पोहोचलेलो आहे संभाजीनगरला. तर आता संभाजीनगरमध्येच आपण सिटी पास करू राहिलोय. तर याच्या मागील व्हिडिओमध्ये म्हणजे मागील ब्लॉग जे जुने ब्लॉग आहे आपले, त्या ब्लॉगमध्ये काही जणांची अशी कमेंट होती का याला संभाजीनगरला औरंगाबाद म्हणत्या. आता नेमकं औरंगाबाद म्हणतात का संभाजीनगर म्हणतात ते तुम्हाला पण माहिती आहे. तर आमच्या इकडे ज्यादातर संभाजीनगर म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट करून मला नक्की सांगा. तर संभाजीनगर नाव म्हणजे संभाजीनगर असं कोण कोण म्हणतं त्यांनी नाही का कमेंट करा. तर भावांनो आता बघू शकता मी नाही का ओव्हर ब्रिज वर आहे नाही का. तर इथं समोर ह्यो ब्रिज सोडल्याच्या नंतर पुढल्या ब्रिजवर नाही का छत्रपती संभाजी महाराजांची मूर्तीचा हे पुतळा आहे. तर तो सुद्धा दाखवणार आहे नाही का ब्लॉक मध्ये मी तुम्हाला. आलेलो आहे आता मूर्तीच्या जवळ, छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती आहे हे बघा इथं.
हे समोर काय एकदम भारी दिसतं का नाही? सकाळ सकाळचा मोसम आहे, त्या मोसम मध्ये एकदम नादखुळा दिसत आहे. तर आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा, जादा तर जादा शेअर करा नाही का आपला व्हिडिओ, सबस्क्राईब सुद्धा करा. तर आपण ह्या ब्लॉगमध्ये लई नवीन नवीन कंटेंट आणलेलं आहे, म्हणजे असं नवीन नवीन काहीतरी आणू आपण आता इथून पुढं. तर बघू शकता आता बसवाले सुद्धा चालू झालेले आहेत. तर तुम्हाला आता समोरच्या बाबा पेट्रोल पंप चौकामध्ये सुद्धा बसवाले मोकार आढळतील नाही का. आता हे पाहिलं का, हे रिक्षावाला, तर समोर एक बसवाला आहे. तर चला तर काय मग आपल्याला त्या बसवाले तर राहणारच आहे, असं नाही का बसवाले नाही राहणार, यांना ओव्हरटेक करून निघून जायचं पुढं. तर भावांना आपण पोचलोय नेवाशा फाट्या बसल्या खडका टोल प्लाझा. तर बसवाल्याचं लवकर पास होऊ नाही राहिलं. आणि ह्या साईडला दोन गाड्या लागलेल्या आहे. तर हे बघा दोन गाड्या आणि इकडे एक गाडी. तर याचं झालंय काय नो पास, पण त्याचा नाही का कॅशचा टोल दिसतोय, त्याच्यामुळं आपलं इकडूनच घालू नाही का, टपकन निघून जाईल. काही नाही, तेच निघून गेला, काय अडचण नाही. हे बी निघालाय. आलो आपण आता जवळ जवळ. झाला आपला बी टोल पास. असा आहे रस्ता आपला. काय खरं नियमाने जर पाहायला गेलं ना, महाराष्ट्रात जर एंटर झालो किंवा महाराष्ट्रात आल्याच्या नंतर कुठं जा तुम्ही, म्हणजे कुठून चारी कोपऱ्यातून कुठून फिरून या आणि जर आलं का तुम्हाला महाराष्ट्रात आलेली जाणीव लगेच होणार. हे बी तुम्हाला माहिती कसं काय कसं काय म्हणजे विषय असा आहे का महाराष्ट्रातले रस्ते लगेच कळून येते का, खड्डे खुड्डे लगेच जाणवतं नाही का. तसं बाहेर एकदम प्लेन रोड आहे आणि एकदम हवा रोड आहे. आता आम्ही मागल्या ब्लॉकमध्ये तुम्ही बघू शकता नाही का, रा- राजनांदगावला जातो म्हणजे छत्तीसगडमध्ये, तर ते रोड पाहा तुम्ही, एकदम वॉन्टेड रोड आहे ते. तर चला बाकी सगळं जाऊ द्या, तर आपण आता नाही का जाऊ रफा रफा. तर भावांनो आपण आलोय आता सध्या पांढरीच्या पुलावर. तर पांढरीच्या पुलाचा यू म्हणजे लोकेशन, पांढरीचा पूल आहे इथं. तर बाकीचे हॉटेल तर बंद आहे आज, आता चालू राहते तसे, पण आज सगळेच बंद आहे, निम्म्याच्या वर हॉटेल बंद आहे आज. तर आता समोर आलेला आहे घाट कोणता, तर तुम्हाला पण माहिती आहे आपला पांढरीचा पुलाचा घाट नाही का, तो घाट आहे आता पुढं.
अं, घाटात तर हो काढला तर काढू येऊ लोक नाही का व्हिडिओ काढू, नाही तर मग नाही काढणार. तर भावांनो एक्झॅक्टली आपण आता सध्या घाटामध्ये आहे, घाट चढ राहिलो मी. तर बघू शकता हे घाटामध्ये लोकेशन, इकडं डोंगर बिंगर सगळं आहे. राहिलं आपली काच लयच घाणे मोकार. तर जाऊन द्या, काय अडचण नाही. कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का काय काच घाण आहे म्हणून, तर समक्ष थोडं नॉर्मल उन्नीस वीस वाटतं, एवढं पण नाही वाटत. तर फायनल भावांनो आपण आलोय नगर बायपास उर्फ शेंडी चौकात. तर भैयाच्या गाडीचा नेमकं खोबळा तुटला काय नाही, लय वाकली राव. हे पहा. काय ब्रेकर आहे म्हणून गाडी नेमकं ओव्हरलोड असू शकते त्याची. आपला शेंडी चौक, इकडे एम I D C जातो हा रोड. तर भावांनो आपण नगरच्या ब्रिजवर आलेलो आहे. तर हे बघू शकता ना का नगरच्या ब्रिजवर ब्रेकर घातलेले आणि साधे सुद्धा ब्रेकर नाही पण चांगले नाही का, तीन पीस घातले, तीन ते चार पीस टाकेले. इथं एक पास केला आपण, हा बाय आलं दुसरं. तर मोकार ब्रेकर करून ठेवलेले आहे. मागच्या वेळेस सुद्धा इथे गाडीवरून पडली होती खाली, त्याच्या त्याच्यामुळं नाही का ब्रेकर करून ठेवले. हा बाय अजून एक लॉट आला अख्खा, हा, हे तिसरा लॉट आहे. एवढं कुठं असतं का? अ, समोर चौथा लॉट, इथं चौथा लॉट आहे. काय बोगसपणा झाला ह्यो. तर ह्यो चौथा लॉट, तर हा चौथा पण संपला आणि आता निघलो आपण चौथीच्या पुढं. तर हे पा शो नगरचा ब्रिज, ओव्हर ब्रिज. लोक म्हणते ना नगरचा ब्रिज, नगरचा ब्रिज, हा येतो नगरचा ब्रिज. त्याचा टोल प्लाझावर इथं थोडं थोडं जाम लागलंय, हलका हलकस, लय पण नाही. तर याला नेमकं घालाव कुठून असं आहे ना, पलीकडं ते त्या डंपर मागं घालाव, त्याच्या फास्टॅगला पैसे दिसना. त्याच्यानंतर इकडं दोन दोन गाड्या, तिकडं तीन तीन, इकडं तर भली मोठी लाईन आहे माझ्या मागं डबा आहे डायरेक्ट. तरी आता नेमकं विषय काय करावं, इथंच घालून देऊ नाही का. चला मग इथंच मागं घालून देऊ याच्या. चला ए बाबा, तेव्हा असा निवांत उभा राहिलाय, त्याला कसं घाई नाही काय नको. चला तर मग काय झालं स्कॅन काय नाही याचं. चल बाबा टपकन, लय उशीर झालाय आता.
तर शिरूरमध्ये थांबलो होतो मित्रांनो चहा घ्यायला. सो मामा उतरले, आता टायर चेक करतील. सर मी गाडी चेक करून होतो, आपली मिरची डायरेक्ट बाहेर निघायला लागली नाही का. मागच्या वेळेस म्हणजे दोन्ही मागले जे कट्टे राहते की फ- फाटते नाही का. तर एक एक मागं सरकले झालाय थोडा. तर चला चहा घेऊ एकदा, मग निघू नाही का. वर पट्ट्याला आहे. तर हे दुसरं का तीन नंबर तीन नंबरचा सिग्नल आहे नाही का. तर अं, आता नाईटला कोणी सिग्नल बिग्नल पाहत नाही, दिवसात नाईटला सिग्नल माफ राहते सगळ्यांना. तर अं, आता नाही का सहा वाजून गेलेले आपल्या साडेसहाची मंडी आहे म्हणजे. तर ते आपली गाडी तुम्हाला माहिती आहे किती वाजता सुटेल. तर चला पार्ट्याला फोन आलता लवकर या म्हणे. का तर नाही का दुसऱ्या मार्केट म्हणजे दुसऱ्या गाड्या नाही मार्केटला, आपली एकच गाडी आहे पिकअप वन बी असं, पण मोठी गाडी म्हणलं तर आपली एकच गाडी आहे. आता तिकडं मला शॉर्टेज चालू आहे जरा, त्याच्यामुळे तिकडून काय गाड्या भरल्या नाही आणि आपली एकच एक गाडी भरून आलेली आहे. बघू आता मार्केटला किती गाड्या आहे काय आहे. तर चला. तर मार्केटच्या जवळ आल्याच्या नंतर मोक्कार जाम लागलाय. मार्केट समोरच आहे आणि त्याच्या अलीकडे जाम लागलाय. सगळ्या मार्केटला जाणार आहे गाड्या आतमध्ये, डुग्गे डग्गे सगळे यो बारीक बारीक गाड्या एवढ्या नेसत्या. तर एक पली कोण वाकडी घ्यायची त्या आरशात पाहिलं का, एकदम जशी चिटकून लावते ना गाडी, वर पाहायचं कामच नाही त्यांचं. चला डायरेक्ट आता आतमध्ये गाडी लावू एकदा, काटा नाही करायचं आपल्याला, आणि देऊ गाडी सोडून झाली बिळी त्यांना. तर फायनली भावना आम्ही आलोय मार्केटला. तर इथं सगळ्या नाही का वाटाण्याच्या गाड्या लागलेल्या आहे खाली व्हायला. आम्हाला जागाच नाही. ते म्हणला पाच दहा मिनिटं उभी राहून द्या म्हणे, मग तुमची गाडी घेतो आतमध्ये. आता लावा कुठं नेमकं ते गाड्या बाहेर निघल्या मग आपली गाडी आतमध्ये जाईल. पण आम्ही गाडी लावली खाली करायला, तर लय मागं पुढं करावं लागली का तर गाडी लावायला जागा नव्हती. आणि आता हे बघा अजून दोन तीन गाड्या आल्या, सगळे वाटाणे ओले. हे वाटाणा रतलाम हो. तर गाड्या पाहिल्या किती आलेल्या आहे, इकडं सुद्धा गाड्या आहे बाय, सगळं वाटाणा भरून आलेलं आहे.
आतमध्ये सुद्धा वाटाणा वाटाणा आहे नुसता. मिरचीच्या फक्त नाही का आपली एक गाडी आहे, पिकअप एक आहे. बाकीचं समजा समोर एक दोन गाड्या असन स्लो मंडी भरून आलेल्या, पण रॉकेट मंडीला फक्त दोन गाड्या आहेत, ती पिकअप एक आणि आपली एक. तर हिच्यात पण मिरची दिसती भावांना समोरच्या गाडीमध्ये. वाटाणा नाही, मिरची तिच्यात. युपी युपीची गाडी पण मिरची नाही, मिरच्या भरून आलाय तो कोण काय ना. ते चला नाश्ता बिष्टा करून मग काय. तर फायनली भावांनो आपली गाडी आता तीन थप्प्या राहिलेल्या खाली व्हायच्या, लास्ट तीन थप्प्या खाली करायच्या, मग इथून भाडं बिडं घेऊन डायरेक्ट भरायला निघून जायचं आपल्याला. तर मग ह्या ब्लॉकला इथं डी एंड करून टाकू का, तर ब्लॉक आपला लईच मोठा झालेला आहे, याचे दोन ते तीन पार्ट होणार आहे, त्याच्यामुळे या ब्लॉकला इथं डी एंड करून टाकू. आणि आपला जो इथला ब्लॉक दुसरा ब्लॉक जो होईल तो पुन्हा टू नागपूर होणार, ते बी कंटिन्यू चालूच राहणार आहे आपला ब्लॉक. तर ह्या ब्लॉकला इथंच डी एंड करून टाकू. तर टाटा बाय बाय.